डोंबिवलीतील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून अयोध्या श्रीराम मंदिर रथाच्या प्रतिकृतीची भव्य मिरवणूक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार श्रीकांत शिंदे यांनी अयोध्या श्रीराम मंदिर रथाच्या प्रतिकृतीची उभारणी केली आहे. डोंबिवली पश्चिम येथे या भव्य रथाची मिरवणूक मोठ्या जयघोषात आज दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास निघाली. डोंबिवली पश्चिम येथील पुबा भावे सभागृहापासून ayodhya ram mandir रथयात्रेला प्रारंभ झाला. कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी श्रीराम रथाचे मनोभावे पूजन केले. यावेळी फुलांची उधळण करीत जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने रामरथ मिरवणुकीत सहभागी झाले होते. पश्चिम येथील पुबा भावे सभागृहापासून सुरू झालेल्या रथयात्राची संपूर्ण डोंबिवलीतील प्रमुख रस्त्यावर मिरवणूक काढण्यात आली. डोंबिवलीकर मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते.
प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं अशी तमाम हिंदूंची जी भावना होती आणि गेले अनेक वर्ष कायद्याच्या द्वारे हा प्रश्न सुटत नव्हता, परंतु कायद्याने हा प्रश्न सुटलेला आहे आणि 22 जानेवारी 24ला याची प्राणप्रतिष्ठा आणि उद्घाटन होणार आहे आणि निश्चितमध्ये भारतभरामध्ये त्याचा जल्लोष सुरू आहे. आणि त्यातीलच एक भाग म्हणजे कल्याण लोकसभा सभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून मंदिराची प्रतिकृती आणि मूर्ती संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये मिरवणूक सुरू आहे. लोकांच्या दर्शनासाठी हे आयोजन केलेलं आहे. आज चौथा दिवस असून आज डोंबिवली शहरामध्ये ही रथाची द्वारे मंदिराची प्रतिकृती लोकांच्या दर्शनासाठी फिरणार आहे.
Maharashtra crime spot news, Dombivli.